नमस्कार, मी शीतल खोत. सर्वप्रथम नवरात्रीच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा. नवरात्रीच्या निमित्ताने विवेक डिजिटल व्यासपीठावरून शक्तिपूजेचा जो अनोखा उपक्रम राबवला जात आहे त्या मालिकेत मी ज्या पुस्तकाविषयी आपल्याला सांगणार आहे त्या पुस्तकाचं नाव आहे व्हायरस. विवेक प्रकाशनने गेल्या वर्षीच हे पुस्तक प्रकाशित केलं. पण पुस्तक जरी गेल्या वर्षी प्रकाशित झालं असलं तरी हा व्हायरस मात्र फार पूर्वीपासून आपल्या समाजाला पोखरतो आहे. आपल्या समाजातील अनेक घरं, त्या घरातील आई, बहीण, आत्या, मावशी अशा अनेक महिलांचे आयुष्य या व्हायरसने उद्ध्वस्त केले आहे. आणि आत्ता कुठे या व्हायरसचं खरं रूप आपल्या समाजासमोर येऊ लागलं आहे. आता हा कुठला व्हायरस असा प्रश्न आपल्याला पडला असेल. खरं तर नवरात्रीचे दिवस आनंदाचे दिवस, त्यामुळे हा विषय मांडावा की न मांडावा हा प्रश्न माझ्यापुढेही पडला होता. पण पुस्तक हातात घेतलं आणि वाटलं की नाही, हीच योग्य वेळ आहे हा विषय सर्वांपुढे आणण्याची. तर या पुस्तकात ज्या व्हायरसविषयी सांगण्यात आले आहे तो व्हायरस आहे हिरवा व्हायरस. हा व्हायरस इतक्या झपाट्याने पसरत चालला आहे की मागील काही वर्षांपासून अनेक हिंदू मुली गायब होण्याचे प्रमाण सातत्याने पुढे येऊ लागले आहे. त्यांची फसवणूक केली जात आहे, त्यांचे शारीरिक शोषण केले जात आहेत आणि या घटना आत्ता आपल्यासमोर येऊ लागल्या आहेत. बरं, या घटना काही लांब घडत नाही आहेत, तर त्या आपल्या आजूबाजूलाच घडत आहेत. आणि जर याला योग्य वेळी आळा घातला नाही तर हा व्हायरस आपल्या घरात शिरायलाही वेळ लागणार नाही. लेखक अभय जगताप हे मूळचे साताऱ्याचे. धर्मांतरित झालेल्या हिंदू बांधवांना पुन्हा आपल्या समाजात, आपल्या धर्मात सामावून घेणे हे त्यांचं काम. धर्मांतर रोखणं आणि घरवापसी करणं यासोबतच आणखी एका विषयाने त्यांचे लक्ष वेधले गेले आणि तो विषय होता हिंदू मुली, महिला परागंदा होण्याची गंभीर समस्या. प्रचलित भाषेत याला लव जिहाद असे म्हणतात. हळूहळू या विषयाची गंभीरता त्यांना जाणवू लागली. लव जिहादच्या माध्यमातून हिंदू मुलींना प्रेमाच्या फासात अडकवले जाते. त्यांना त्यांच्या घरापासून, कुटुंबापासून, नातेवाईकांपासून, संस्कारांपासून आणि धर्मापासून लांब नेण्याचे, दूर करण्याचे षडयंत्र रचले जाते. आणि एकदा का ही मुलगी त्यांच्या मानसिकदृष्ट्या त्यांच्या जाळ्यात अडकली की मात्र तिचे शारीरिक, लैंगिक, मानसिक शोषण केले जाते आणि मग मात्र त्या मुलीच्या हातात काहीच उरत नाही. अशा फसवल्या गेलेल्या मुलींना पुन्हा आपल्या घरी आणण्याचे काम अजय जगताप आणि त्यांचे सहकारी करीत आहेत. पण या सर्वच मुली पुन्हा येतात का? तर नाही.
लव जिहादला बळी पडलेल्या महिलांच्या, मुलींच्या अशा 5 कथा आपण या पुस्तकातून मांडणार आहोत. आणि हा या काल्पनिक कथा नाहीत तर सत्य घटनेवर आधारित कथा आहेत. लेखक अजय जगताप यांनी या गोष्टी संकलित केल्या आणि लेखक जयेश मेस्त्री यांनी या घटनांना कथेचं रूप दिलं. या एका प्रकरणातील एक छोटा परिच्छेद आपल्याला वाचून दाखवते. यावरून आपल्याला या गोष्टीचं गांभीर्य लक्षात येईल. वर्ष झालं तरी रेश्माचा काही पत्ता लागत नव्हता. रेश्मा असं काही करेल असा त्याने स्वप्नातही विचार केला नव्हता. श्रीपतीने बाप म्हणून आपल्या लेकीसाठी सर्व काही केलं होतं. तिला कशाचीही कमी पडू दिली नव्हती. गावात राहूनही तिला स्वातंत्र्य दिलं होतं, पण हेच स्वातंत्र्य त्याच्यासाठी गळफास ठरला. संस्कारात वाढलेली रेश्मा अखेर बापाला आखरी सलाम म्हणत नरकयातना भोगायला पसार झाली होती. त्याचा काळजाचा तुकडा हरवला होता. हसतं खेळतं समृद्ध कुटुंब एका क्षणात तुटून पडलं होतं. रेश्मा जिवंत आहे की नाही हे देखील कोणाला कळलं नव्हतं. तसंही 140 कोटी लोकसंख्येच्या या देशात एक रेश्मा गायब झाल्याने कुणाला काय फरक पडणार आहे म्हणा. लव जिहादच्या नावाखाली अशा हजारो रेश्मा दिवसाढवळ्या गायब होत आहेत. त्यामुळे आता समाजाने पर्यायाने आपण स्वतः या विषयाकडे गांभीर्याने बघितले पाहिजे. सर्वसाधारणपणे हिंदू व्यक्ती हा हिंदू मुस्लिम भाईभाईच्या गर्तेत बुडालेला असतो. लहानपणापासून आपल्यावर तसे संस्कारच घडलेले असतात. त्यामुळे जी मुलगी या व्हायरसचा शिकार झालेली आहे ती डोळ्यावर पट्टी बांधून म्हणत असते, मेरा अब्दुल वैसा नाही. प्रेम आंधळ असतं हे ठीक आहे, पण या सर्व पार्श्वभूमीवर या विषयाची दाहकता समाजाला व्हावी यासाठी विवेक प्रकाशनने हे पुस्तक प्रकाशित केलं. प्रेमाला विरोध नाही, पण आपलं प्रेम डोळस असावं एवढंच म्हणेन. आपली ओळख लपवून राहुल, समीर, अजय, नरेश अशी लेबलं लावून आपल्यासमोर येणारा मुलगा खरंच योग्य आहे का, खरा आहे का, त्याचा हेतू काय आहे याची शहानिशा करा. या पुस्तकातील कथा केवळ साहित्यिक रुची म्हणून वाचल्या जाणार नाहीत, तर यातून जनजागृती होऊन या जीवघेण्या व्हायरस विरोधात मोठी चळवळ उभी राहील अशी आशा आहे. स्त्री ही जशी प्रेमळ माता आहे तशीच ती दुर्गा देखील आहे. त्यामुळे योग्य वेळ आली तर खचून जाऊ नका, दुर्गेचे रूप धारण करा. या नवरात्रीच्या निमित्ताने स्त्री शक्तीचा जागर करणे, तिला तिच्या मूळ रूपाचे दर्शन घडवून देणे आणि लव जिहादकडे बघण्याचा समाजाचा दृष्टिकोन विकसित करणे, प्रशासकीय यंत्रणा, मुस्लिम मानसिकता, पीडित हिंदू महिलेच्या कुटुंबाची मानसिकता इत्यादी बाबतीत समाजात सजगता निर्माण करणे हाच या पुस्तकाचा मूळ हेतू आहे. खरं तर या घटनांना नवरात्रीमध्येच खूप उधाण येतं. त्यामुळे मी माझ्या मैत्रिणींना, बहिणींना एवढंच सांगू इच्छिते की काळजी घ्या, या हिरव्या व्हायरसपासून दूर राहा. धन्यवाद.